I News.
Satana शहरातील प्रभाग क्रमांक 8 ब मधील नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्याबरोबरच संपूर्ण satana शहर अधिक सुंदर, स्वच्छ व हिरवळयुक्त करण्याचा संकल्प व्यक्त करत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेंद्र तुळशीराम सोनवणे यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात केली. devmamledar Yashwantrao महाराजांच्या मंदिरात शेकडो समर्थकांच्या उपस्थितीत महाराजांना पुष्पहार अर्पण करून व श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. उपस्थितांच्या जल्लोषात सोनवणे सरांनी धनुष्यबाण हाती घेत आपली निवडणूक लढवण्याची घोषणा केली. प्रभागातील सर्व नागरिक सुशिक्षित, सुसंस्कृत आणि जागृत असल्यामुळे ते विकासासाठी योग्य उमेदवारालाच साथ देतील असा मला पूर्ण विश्वास आहे, असे मत व्यक्त करत सोनवणे सरांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा विश्वास मतदारांना दिला. मनोगत व्यक्त करताना त्यांनी काका सुखदेव कृष्णाजी सोनवणे यांच्या समाजकार्यातील वाटचालीचा विशेष उल्लेख केला. काकांनी आयुष्यभर समाजसेवेला वाहून घेतले. मीही पेशाने शिक्षक असल्याने सेवा हीच माझी भूमिका राहिली. सेवानिवृत्तीनंतर काकांचा सामाजिक वारसा पुढे नेण्याचा निश्चय केला आणि नगरपालिकेच्या माध्यमातून लोकसेवा करण्याचे शिवधनुष्य उचलले, असे ते म्हणाले. सोनवणे सरांनी प्रभागातील रस्ते, पाणी, सांडपाणी, स्वच्छता, हरित क्षेत्रवाढ, शैक्षणिक सुविधा यांसह सर्व नागरी समस्यांवर प्राधान्याने काम करण्याची ग्वाही दिली. शहराचा सर्वांगीण विकास व आधुनिक सुविधांचा प्रसार हा आगामी कार्यकाळाचा केंद्रबिंदू असेल, असेही त्यांनी स्पष्ट केले. स्त्री पुरुष मतदारांसह प्रभागातील अनेक नागरिक, कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. समर्थकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे प्रचाराची सुरुवात उत्साहात पार पडली असून पुढील दिवसात प्रचार अधिक जोरदार होणार असल्याचे दिसून येत आहे.
सर्वांचं श्रद्धास्थान devmamledar Yashwantrao Maharaj यांच्या चरणी मी प्रथम नतमस्तक होतो. मी प्रभाग क्रमांक 8 याच्यामधून उमेदवारी करण्याची काही कारणं सांगतो की माझं वय आज 63 पूर्ण झालेलं आहे. लहानपणापासून मी याच वार्डामध्ये राहतोय. हा वार्ड सोडून कुठे गेलो नाही. लहानपणापासून मी या वार्डाची गंमत पाहिली. अनेक प्रकारचे नगरसेवक आले, अनेक प्रकारचे नगराध्यक्ष आले, पण हा जो भाग आहे म्हणजे मल्हार रोडपासून, शिवाजी रोडपासून, नेहरू रोडपासून, उपासनी रोडपासून कचेरी रोड असेल तर हा परिसर एक वाळीत टाकलेला परिसर होता.
कोणी आलं या ठिकाणी, कोणी यायचं, निवडून जायचं आणि आमच्या या वार्डाचं एक असं म्हटलं जायचं की या वार्डामध्ये कुठलाही उपरी उमेदवार आला की निवडून जातो. खरोखर आमची ती बदनामी होत होती आणि खरोखर सत्य आहे की आपल्या प्रभागातून दरवेळा या प्रभागाशी कुठल्याही प्रकारचे नाळ जोडलेलं नाही, स्वतःचं एक मतदान नाही, अशा प्रकारचे आतापर्यंत 3 उमेदवार निवडून गेलेले आहेत. हे आमचं दुर्दैव समजायचं. आता मी उमेदवारी का करतो, तर आमचा एक वारसा आहे समाजसेवेचा. हा वारसा आमच्या आजोबांपासून आम्हाला मिळालेला आहे. समाजसेवा हीच ईश्वर सेवा आम्ही मानलेली आहे. आज जर पाहिलं तर आमचे चुलते सुखदेव कृष्णाजी सोनवणे तात्यासाहेब हे एकटे असे होते की त्यांचं एकटा चलोरे असायचं. घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, गावाची स्वच्छता असेल, कुठल्याही प्रकारचे प्रश्न सोडवायचे असतील तर तात्यांनी कधीच कोणाची मदत घेतली नाही. आवाज देऊन पाहिला असेल पण या आवाजाला प्रतिसाद कोणीच दिला नाही. एकटे ते लढत राहिले आणि मी तुम्हाला सांगतो की सतत तात्यांनी लढा दिला म्हणून 8 वर्ष पाणीपट्टी घरपट्टी वाढली नव्हती. तात्यांनी तो लढा थांबवला म्हणजे परमेश्वर कृपाने त्यांचं आयुष्य आणि वयोमानुसार आला थकवा, त्याच्यातून या गोष्टी त्यांनी कमी केल्या. आणि नंतर नगरपालिकेमध्ये पाहिलं की आता आपल्याला विरोध करायला कोणीच नाही आणि मनमानी कारभार सुरू झाला. हा मनमानी कारभार 800-700 रुपयाची घरपट्टी, अवघ्या पाणीपट्टी अवघ्या 5 ते 7 वर्षामध्ये 1600-1700 पर्यंत निघून गेली. हे आपलं पाप आहे. आपण चुकीच्या माणसांच्या हातात सत्ता देतो आणि ते प्रायश्चित्त आपण भोगत असतो आणि नंतर आपण म्हणतो आता फार वाईट झालेलं आहे. हे वाईट करणारे आपण असतो. तर मी उमेदवारी करतो एक आदर्श शिक्षक म्हणून मी VPN विद्यालयामध्ये नोकरी केलेली आहे. मी जेव्हा या प्रभागातून फिरत होतो तर या प्रभागातून फिरत असताना मी पहिला उमेदवार असा होतो की मतदार माझा पाय पडत होते. तर मी त्यांना विचारलं असं का, तर त्यांनी सांगितलं की सर तुम्ही आम्हाला घडवलेलं आहे.
तुम्हाला आम्ही मतदान रूपी गुरुदक्षिणा आम्ही देणार आहोत. तिथेच माझा विचार निश्चित झाला. आणि जेव्हा तो हुरूप माझा वाढत गेला तर हुरूप वाढल्यानंतर मी ठरवलं की जर समजा आपले चुलते अशा पद्धतीने समाजसेवा करत होते तर हा समाजसेवेचा वारसा आपण का चालू नये? आणि हे चालवण्यासाठी बाहेर राहून आपल्याला गोष्टी करता येत नाही, म्हणून आपल्याला ही समाजसेवा करायची असेल, पाणीपट्टीचा प्रश्न असेल, घरपट्टीचा प्रश्न असेल, तात्यांचं मार्गदर्शन आम्हाला त्यावेळेस मिळत गेलं आणि त्या मार्गदर्शनाचा फायदा घेऊन मी वाढीव घरपट्टी, वाढीव पाणीपट्टी याच्याविषयी मग सत्ताधारी गटामध्ये असो नाही तर विरोधी गटात असो, मी लढण्याचा अवश्य प्रयत्न करेल. कारण मला नगरपालिकेमध्ये जायचं नगरसेवक म्हणून नाही जायचं, मला नगरपालिकेमध्ये जायचं जनसेवक म्हणून जायचं. कारण प्रभाग क्रमांक 8 हा प्रभाग नाही, माझा परिवार आहे. मी ज्यावेळेस फॉर्म टाकला, निवडणुकीची तयारी केली, दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या, तर अनेक लोक माझ्याकडे आले, सर म्हणे तुम्ही उभे का बरं राहतायत? म्हटलं आम्हाला एक वारसा मिळालेला आहे जनसेवेचा, तो वारसा मला पुढे चालवायचा आहे. शेवटी माझा हा वारसा चालवण्यासाठी आमचं तात्यांचं पाठबळ आहे, तात्यांचे आशीर्वाद आहेत, त्यांची दिशा आम्हाला मिळालेली आहे. या दिशेवर मी हे लढाई करणार आहे. जनमत कुठल्याही प्रकारचं असू द्या, जनमत विरोधात असेल, आपल्या बाजूने असेल, ते आज आपण सांगू शकत नाही. पण जेव्हा मी प्रभागामधून फिरलो, लोकांच्या गाठीभेटी घेतल्या, तर लोकांनी एकच सांगितलं की आता satana शहराला पोरखेळ थांबवायचा आहे. satana शहरामध्ये पोरखेळ झालेला आहे. आतापर्यंत गेल्या 9 वर्षापासून या पोरखेळ झालेलाचा परिणाम आपण बघतोय. इतक्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत की त्या अडचणी सोडवण्यासाठी तुमच्यासारखे सुशिक्षित, अभ्यासू, एक शिक्षक पेशा असणारा मनुष्य जर त्या ठिकाणी जात असेल तर आम्हाला आनंद आहे. कारण मला एकाने प्रश्न विचारला की तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये जातीनिहाय मतदान किती आहे ते पाहिलं का? मी त्याला उत्तर दिलं की मी जातीनिहाय मतदान मागायला चाललो नाही, हा परिवार माझा आहे. या परिवारामध्ये जो मनुष्य राहतो, जो मतदार राहतो, जो मतदार राजा राहतो, हा माझ्या परिवारातला घटक आहे. तो जातीचा नाही आहे, तो माझा घटक आहे, माझ्या परिवाराचा एक भाग आहे आणि या परिवारासाठी मी काहीतरी करणार आहे. मी तुम्हाला आश्वासन देतो, यशवंतराव महाराज शपथ घेऊन सांगतो की मी आजपर्यंत जातीय राजकारण कधीच केलेलं नाही आणि जातीय राजकारण यापुढे सुद्धा करणार नाही. कारण माझ्यासमोर बसलेला जो वर्ग आहे तर हा वर्ग माझं एक श्रद्धास्थान आहे. या श्रद्धास्थानाला मी चांगल्या प्रकारची पावती देण्याचा प्रयत्न करेन. कारण मी तुम्हाला सांगतो, कॅप्टन अनिल पवार चौक असेल, आश्रमाता मित्रमंडळ असेल, महात्मा फुले युवक मित्रमंडळ असेल, तर या ठिकाणी 18 पगड जातीचे मुलं त्याच्यामध्ये आहेत. एका विशिष्ट प्रकारचा समाज त्याच्यामध्ये नाही. पण हे सर्व जे चौकाचे आहेत, या मंडळं आहेत, तर हे मंडळं ज्यावेळेस त्यांना काही करायचं असेल तर ते माझा सल्ला घेतात. कारण काय की त्यांना माहिती आहे आर्टिदांचा सल्ला योग्य असतो आणि योग्य प्रमाणे ते सल्ला देतात. मी लहान मोठा कोणीही असेल तर मी प्रयत्न करतो की जेवढं आपल्याला आदबीने वागता येईल, जेवढं आपल्याला चांगलं वागता येईल, जेवढा चांगला सल्ला देता येईल तेवढा आपण देण्याचा प्रयत्न करायचा. आणि निश्चितच माझी ही वागणूक, मी तर एकाला विचारलं होतं की प्रभागामध्ये मी उडी घेतोय, निवडणुकीसाठी उभा राहतोय, पण माझे शत्रू कोणी असतील तर ते मला दाखवून द्या. मी कोणाशी भांडण केलं असेल, कोणाशी वाद घातला असेल, कोणाशी वाईट बोललो असेल, तर असा कोणी एक जरी असेल तरी मला दाखवून द्या. मी त्याला आव्हान केलं होतं, कारण मला आत्मविश्वास आहे की मी आजपर्यंत कुणालाही ब्र शब्दाने वाईट बोललेलं नाही. इथे सर्व साक्षीदार आहेत. प्रभागामध्ये अनेक प्रकारचे विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यांनी मला सांगितलं की सर, तुम्ही ज्यावेळेस वर्गात शिकवायचे तर वर्गात शिकवत असताना कधीही तुम्ही जातीचा भेद केला नाही. 50 विद्यार्थी असेल, 50 विद्यार्थ्यांना योगदान सारखंच केलं असेल, शिक्षा करण्याची वेळ आली असेल, शिक्षा सारखीच केली असेल. आणि जर समजा आता तुमची तर संस्था मराठा समाजाची आहे, पण तुम्ही कधी असं दाखवलं नाही की वर्गात येणारा पहिला विद्यार्थी कोणत्या समाजाचा आहे, असं कधीच दाखवलं नाही. आज जर तुम्ही VPN मध्ये जाऊन पाहिलं तर दहावीला येणाऱ्या पहिल्या विद्यार्थ्यांच्या यादीमध्ये नाव पाहिले तर प्रत्येक समाजाचा एक मुलगा विद्यार्थी पहिला आलेला आहे. हा भेदभाव आमची शिक्षकी पेशामध्ये अजिबात नसतो आणि मला तो भेदभाव थांबवायचा आहे, जातीयता थांबवायची आहे. गेल्या 9 वर्षापासून, 15 वर्षापासून हे जातीयतेचं बीज इतकं वाढलेलं आहे की त्या बीजाला कोणी थांबवू शकत नाही. राजकारण आलं, निवडणूक आली की लगेच जाती धर्माच्या नावावर लोक मतं मागतात. मी तो प्रकार अजिबात केलेला नाही. मी प्रत्येकाकडे गेलो. आता सलीम भाऊकडे गेलो, त्यांना सांगितलं की मला योगदान द्या. सलीम भाऊ त्यांनी सुद्धा आपल्याला सांगितलं की सर, माझे मुलं तुमचे विद्यार्थी आहेत आणि यांना मी योगदान अवश्य देणार आहे. म्हणजे अशा प्रकारे चांगलं काम केलं तर चांगलं यश मिळत असतं. विनाकारण आपल्याला मी आयुष्यात कधीही कुठल्याही प्रकारचे कार्यक्रम केले नाहीत जनतेसाठी, किंवा चौकामध्ये जा, नवरात्र उत्सव साजरा करा, गणपती उत्सव साजरा करा, तुळशीचे विवाह लावा. कोणी सांगितलंय? म्हणजे तुम्ही तुळशी विवाह कार्यक्रम घडवला, हा घडवला म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्या प्रभागामध्ये राहणारे लोक अक्षम आहेत.
त्यांच्याजवळ तेवढी ताकद नाही म्हणून ते दुसऱ्याच्या जीवावर तुळशी विवाह करत असतात. नवरात्र उत्सवाला की हे वाट ते वाट हे वाट ते वाट, हे वाटण्यासाठी पैसा येतो कुठून? मी एक शिक्षक माणूस, पेन्शन घेणारा माणूस, मी अशा प्रकारची कामं करू शकत नाही. कारण मला लोकांनी विचारलं होतं की सर असा काही उपक्रम तुम्ही केलेला आहे का? त्यांना सांगितलं मी अशा प्रकारचे उपक्रम करू शकत नाही, कारण माझ्याकडे 2 नंबरचा पैसा नाही, प्रामाणिकपणाचा पैसा आहे आणि हा प्रामाणिकपणाचा पैसा मी अवश्य खर्च करेल पण सत्कर्मासाठी. हे दांडिया, नवरात्र हे असे प्रकार करून आपल्या समाजामध्ये एक वाईट प्रथा चालू केलेली आहे. त्या काळामध्ये ज्या अनेक प्रकारच्या घटना घडल्या त्या न सांगण्यासारख्या आहेत, ती सांगण्याची वेळ आत्तासुद्धा नाही आहे. फक्त मी devmamledar यशवंतराव महाराजांच्या आशीर्वादाने या निवडणुकीमध्ये उभा आहे. मला खास करून या निवडणुकीमध्ये उभं राहताना काही लोकांची खूप आठवण येते. ते काही लोक म्हणजे कोणते की ज्यांनी या गावासाठी काहीतरी केलेलं आहे, नुसते ते पुढारपण केलं नाही किंवा नुसतं नगरसेवक झाले नाही. तर सर्वप्रथम मला आठवतात ते पंडित धर्मा पाटील, एक उत्कृष्ट मार्गदर्शक. त्यानंतर दुसरे नगराध्यक्ष आपल्या थेट मिळाले होते ते म्हणजे आपल्याला अर्जुन आप्पा आहिरे, अतिशय चांगल्या प्रकारचं काम करून गेले. जेव्हा मी अर्जुन आप्पा आजारी असताना शेवटी त्यांना भेटायला गेलो, आप्पा तब्येत काय म्हणते, तर आप्पांनी त्यावेळेस सांगितलं, अरे राजू, मला नगरपालिका कोणी शिकवली असेल तर तात्यांनी शिकवली. म्हटलं कसं काय हो? म्हणे ज्या वेळेस तात्यांचं एक छोटं पत्र यायचं म्हणे, पण त्या छोट्या पत्राची ताकद खूप मोठी असायची. म्हटलं कसं काय? त्या पत्रामध्ये जे शब्द असायचे, जी माहिती असायची, तर ही माहिती देण्यासाठी मला रात्रभर पुस्तकं चाळावं लागत होतं. मी रात्ररात्र बसून अभ्यास करायचो आणि मग त्यामुळे तात्यांना ते उत्तर द्यायचो. पण तात्यांच्या उत्तराला मी कामाने म्हणजे कामाने उत्तर द्यायचो. म्हणजे त्याने स्पष्ट मान्य केलं होतं की आज जे satana शहरामध्ये रस्ते तयार झालेले आहेत, कॉन्क्रिटीकरण अर्जुन आप्पांच्या काळात आलं, बरोबर आहे ना? हे कॉन्क्रिटीकरण करत असताना अर्जुन आप्पाने सांगितलं, कॉन्क्रिटीकरण जे चांगल्या पद्धतीचं घडलेलं आहे, तर ही सर्व मेहरबानी फक्त सुखदेव तात्यांची आहे, दुसरी कोणाची मेहरबानी माझ्यावर नाही. मी बीजेपीचा होतो पण ते माझे गुरु होते. त्यानंतर आपल्या वार्डातून त्यावेळेला जोशी नाना निवडून गेले होते. अतिशय उत्कृष्ट नगरसेवक जोशी नाना, सुंदर काम त्यांनी या वार्डामध्ये केलं. नगरपालिका काही देत नसेल तर स्वखर्चाने त्याने कामं करून दाखवली, लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. त्यानंतर नितीन देवरे होते, अतिशय चांगले नगरसेवक. आणि मी या नगरसेवकांचं बघितलं, जे माजी नगरसेवक होते यांचा इतिहास बघितला, तर इतिहास बघितला की त्यावेळेला त्यांची जी गरज होती तशीच आहेत अजून.
मग ते विश्वास नाना असतील, प्रदीप देवरे असतील, यांची जर घरं पाहिली ते आहेत, ज्यावेळेस ते नगरसेवक होते ते आपल्यामध्ये आज नाहीत, त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो, ते आपल्यामध्ये आज नाही. पण त्यांच्या घराकडे जेव्हा बघतो तेव्हा हे नगरसेवक असताना यांनी काहीच कमवलं नाही का? कारण ते प्रामाणिक होते म्हणून कमवलं नाही. आणि आज जे पाहिले मागचे नगरसेवक निवडून गेले होते आपल्याकडे, ज्यावेळेस निवडले त्यावेळेस त्यांची अवस्था काय होती, निवडल्यानंतर अवस्था काय झाली, सर्वांनी ते पाहिलेलं आहे. मला तो प्रकार करायचा नाही, मला फक्त सेवा करायचा आहे, मेवा घ्यायचा नाही. ही सेवा अशी करायची आहे की आपण या जगातून गेल्यानंतर लोकांनी आपलं नाव काढलं पाहिजे. प्रत्येकजण जन्माला आलेला आहे, प्रत्येकाला एक दिवस जायचं आहे, पण जाताना माझी इच्छा आहे की एक शिक्षक म्हणून जसं मी नाव कमवलेलं आहे, मी सटाण्यामध्ये, अजमेर सौंदर्यामध्ये, आराईमध्ये नोकऱ्या केल्या, आजही त्या विद्यार्थ्यांच्या मला सदिच्छा येतात. हे माझं चांगल्या कामाचं फळ आहे. आणि म्हणून ठरवलं की चांगलं काम आपण सुद्धा करून पाहावं. नगरसेवक पदाची इच्छा माझी 25 वर्षापासून होती, पण नोकरीच्या अडचणी होत्या, त्यामुळे मला करता आलं नाही. पण तरीसुद्धा मी नगरसेवक जरी नाही झालो तरी त्यावेळेस जेवढी समाजसेवा करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस उपासनी रोडला पाणी येत नव्हतं नळांना, सर्व लोक यायचे, दादा आपल्याकडे पाणी येत नाही, काय करायचं? त्यावेळेस मी आपले धनंजय पंडित, आनंदा राघव सोनवणे अण्णा आणि गल्लीतल्या अनेक प्रकारचे मान्यवर, आम्ही त्यावेळेस नगराध्यक्ष होते अर्जुन आप्पा, त्यांच्याकडे गेलो. आप्पा म्हटलं आमच्या गल्लीचा खूप मोठा प्रश्न आहे, तो प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. अर्जुन आप्पा शेवटपर्यंत मला राजूच म्हणायचे, राजू काय प्रश्न आहे? म्हटलं आप्पा अशा अशा पद्धतीने आमच्यापर्यंत पाणी पोचत नाही, याच्यावर तुम्ही काहीतरी मार्ग काढा. तर आप्पांनी जो पाईपलाईन नकाशा काढला, मार्गदर्शकाला बोलवलं, तज्ज्ञांना बोलवलं, लगेच कारवाई चालू केली आणि त्या ठिकाणी पॅरलल पाईपलाईन टाकून आज उपासनी रोडमध्ये जे पाणी मिळतंय ते पाणी मिळण्याचं खरं श्रेय आहे आनंदा राघव सोनवणे, धनंजय पंडित, मी आणि गल्लीतले सर्व मान्यवर, म्हणून ते पाणी. आणि त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की पाणी देताना दुसऱ्या घरातलं पाणी वाया जाय, दुसऱ्या घरात पाणी कमी पडायला नको, तर इतकी सुंदर व्यवस्था करून दिली. तेव्हापासून आमच्या गल्लीमध्ये कुठल्याही प्रकारचा पाण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. हा झाला माझा एक. आता वार्डामध्ये मी काय नवीन चेहरा नाही, एकाने सहज विचारलं की तुम्ही नवीन चेहरा टाकलेला आहे, शब्द लिहिला नवीन चेहरा. त्यांना म्हटलं नवीन चेहरा टाकण्याचं कारण आहे असं, राजकारणातला नवीन चेहरा आहे. मी आतापर्यंत समाजकारण करत होतो, आता राजकारण करतोय, पण ह्या राजकारणामध्ये माझा समाजसेवा असेल. जरी नवीन चेहरा म्हणतात, मी वयाने मोठा असतो नवीन चेहरा का बरं म्हटलं, म्हटलं मी राजकारणातला नवीन चेहरा आहे. तर अशा पद्धतीने मला काहीतरी घडवायचं आहे. लोक अनेक प्रकारचे आश्वासनं देतात, तीनच प्रकारचे आश्वासनं नेहमी मिळत असतात, रस्ते, वीज, पाणी, बरोबर आहे ना? आश्वासनं तीन सर्व देतात, पण आरोग्याचं, शिक्षणाचं आश्वासन कोणीच देत नाही.
आज आपल्या आराम नदीची अवस्था बघितली, आपलं सर्वांचं ग्रामदैवत यशवंतराव महाराज यांच्या पाठीमागे जर आपण जाऊन पाहिलं तर असं वाटतं की आपण कुठल्या भागात आहोत, इतकं गलिच्छ वातावरण या ठिकाणी आहे. आणि आपल्या प्रभागामध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 8 यांचा जो अर्धा भाग आहे तर हा सर्व अर्धा भाग डासांमध्ये जीवन जगतोय. हे डास कुठलेच नाहीत तर कुठल्या तरी एक उच्चभ्रू वस्तीतलं पाणी आपल्या पश्चिमेकडून आपल्या नदीमध्ये सोडलं गेलेलं आहे. गटारीचं पाणी पूर्ण आपल्या पश्चिम भागामध्ये येतं, तिथे डास निर्माण होतात आणि निर्माण होणारे डास आपल्याला त्रास देतात आणि ज्यांच्याकडून पाणी येतं ते आरामात झोपतात. आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. तेवढ्यासाठी प्रभाग क्रमांक 7 असेल, प्रभाग क्रमांक 8 असेल, प्रभाग क्रमांक 9 असेल, सर्वांच्या समस्या सारख्या आहेत आणि ह्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. त्याच पद्धतीने आपल्या गावाला हिनवलं जातं, जुनं गाव, जुनं गाव हिनवलं जातं. जुनं गाव म्हणजे माणसं राहत नाही का? जुन्या गावातल्या लोकांना भावना नाहीत का? या भावना आपल्याला दाखवायच्या आहेत की आमच्याही काही भावना आहेत, आम्हालाही काहीतरी पाहिजे, आम्हाला काहीतरी द्या. आणि जर समजा तुम्हाला नगरसेवक म्हणून जायचं असेल तर सर्वात पहिले तुम्हाला नगरपालिका काय ते माहीत झालं पाहिजे. प्रत्येक नगरसेवकाला एक निधी मिळत असतो, तो निधी आपण कशा पद्धतीने घ्यायचा, कारण ज्या वेळेला सरकारकडून नगरपालिकेला निधी येत असतो तर या निधीची वाटप प्रभागांमध्ये केली जाते. प्रत्येक प्रभागाला निधी मिळत असतो. असं म्हणायचं नाही की मी विरोधी पक्षात आहे मला मिळणार नाही, पण ती काढून घेण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. आता प्रभाग क्रमांक 7ला सुद्धा मागच्या निधी, त्यावेळेस प्रभाग क्रमांक 7 होता तो आमचा, आज 8 झालेला आहे. त्यावेळी ज्या निधी मिळाला त्या निधी कुठे गेल्या कोणाला माहीत नाही, कारण त्यावेळेस आमच्याकडे जे नगरसेवक होते तर हे नगरसेवक अति चांगला नगरसेवक आम्हाला लाभला होता, संदीप सोनवणे. दुर्दैवाने त्यांना जास्त आयुष्य लाभलं नाही. त्यानंतर त्यांच्या पत्नी झाल्या आणि त्या दुःखामध्ये असल्यामुळे त्यांना जास्त वेळ देता आलं नाही. त्यानंतर संगीता देवरे होत्या, त्यांच्या एका अडचणींमुळे, पतीच्या अडचणींमुळे त्यांना जास्त वेळ देता आला नाही. तर तरीसुद्धा त्यांनी त्यांच्या पद्धतीने चांगली कामं केलेली आहेत. त्यांना जेवढं शक्य होतं तेवढं प्रभागासाठी त्यांनी दिलेलं आहे. काहीच दिलेलं नाही असं मला म्हणायचं नाही, जेवढं शक्य होतं त्यांनी दिलेलं आहे आपल्याला. तर जसं त्यांचा वारसा होता, जसं त्यांनी केलेलं आहे, तसं माझी इच्छा आहे की मी तरी काहीतरी करावं, कारण माझं वय आता 63 चालू आहे, आणखी मी 10 वर्ष जगतो की 15 वर्ष जगतो, आणखी किती दिवस जातं मला माहीत नाही. तर आणखी मला चांगल्या प्रकारची सेवा करण्याची संधी मिळावी यासाठी सर्वांना नम्र विनंती करतो आणि मोठ्या फरकाने जास्तीत जास्त मतदान करून मला या प्रभागातून निवडून द्यावं ही इच्छा व्यक्त करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.